एक अ, दोन दिवसापूर्वी अ, पुण्यामध्ये जी भयानक घटना घडली, कारण आमच्या अ, महिला असुरक्षित आहे. जर आपण अ, जो एस टी मंडळाचा महामंडळाचा जो प्रवास सगळ्यात सुरक्षित प्रवास म्हणून आपण समजतो, त्या एस टीमध्ये ही घटना घडली, राज्यातली पहिलीच घटना असेल, इतकी दुर्दैवी घटना घडली. त्यामुळं मी लोकप्रतिनिधी या नात्याने माझ्या जिल्ह्यातील काही अ, डेपोमध्ये जाऊन अ, महिलांच्या बाबत सुरक्षिततेच्या बाबत काय दखल अ, घेतली गेली पाहिजे आणि काय घेतात याची पाहणी करण्यासाठी आलो. म्हणजे आमच्या एस टीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सुखसुविधा नाही. आम- सरकार उदासीन. मी आता ज्या एस टीमध्ये चढलो होतो त्या एस टीतल्या काही पॅसेंजरनी सांगितलं मला की अ, येताना बऱ्याच ठिकाणी लाईट बंद चालू होत होती. मी ड्रायव्हरला विचारलं लाईटचं काय, ते म्हणले नाही आता चालू केली. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती होती, गिअर टाकायचं दांडकं सुद्धा व्यवस्थित नव्हतं बा. संबंधित मंत्र्याला मी आजच संध्याकाळी या सगळ्या अ, परिस्थितीची अ, माहिती अ, मेलद्वारे कळवणार आहे. कायदा व्यवस्था तर बिघडलेलीच अ, बिघडलेलीच आहे ना, कोणाचं लक्ष नाही, कोणा कोणाला लक्ष द्यायला वेळ नाही, महिला सुरक्षित नाही. यासाठी माझं तर एक म्हणणं आहे, एक सूचना आहे, आता एस टीमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवले पाहिजे.